नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा.
नमस्कार. मावळ तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीने उद्या सोळा मे रोजी वडगाव येथील श्रीकृष्ण स्ट्रीट हॉटेलमध्ये नव्याने जिल्हाध्यक्ष आणि तालुक्याच्या पाच मंडळांच्या अध्यक्षांची जी निवड झाली आहे त्यांच्या सत्काराचं आयोजन मावळ भाजपच्या वतीने केलं असून त्याचं नियोजन उद्या त्या ठिकाणी संपन्न होत असताना खऱ्या अर्थाने पुणे जिल्हा उत्तर भारतीय जनता पक्ष उत्तर विभाग मावळ हे जे आमचे अध्यक्ष म्हणून ज्यांची निवड झाली असे प्रदीपदादा कंद असतील, त्याचप्रमाणे या ठिकाणी देवरोड देहूगाव मंडळाच्या अध्यक्षपदी रघुवीरजी शरार असतील, त्याचप्रमाणे तळेगाव इंदुरीच्या मंडळ अध्यक्षपदी चिरागजी खांडगे असतील, त्याचप्रमाणे वडगाव आंधळमावळ ग्रामीणचे अध्यक्ष अभिमन्यू शिंदे असतील आणि लोणावळा शहराचे अनिलभाऊ गायकवाड असतील आणि पवन मावळचे अध्यक्ष दत्ताभाऊ माळे असतील. हे पाच मंडळाचे अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्षांचा सन्मान उद्या या ठिकाणी होणार आहे आणि त्या माध्यमातून संपूर्ण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण कार्यकर्त्यांना विनंती करण्यात आहे की त्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासंदर्भातली उद्याची त्या ठिकाणी सत्कार सोहळ्याचं आयोजन केलं आहे.
जय श्रीराम. प्रदेश भाजपने संघटनात्मक कामाच्या दृष्टिकोनातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संघटनेची फेररचना करत असताना पुणे जिल्ह्यामध्ये देखील फेररचना करत असताना जिल्ह्याचे नूतन अध्यक्ष पुणे जिल्हा उत्तरचे अध्यक्ष प्रदीप दादा कंद, त्याचप्रमाणे नवीन पाच मंडळांच्या अध्यक्षांचा सत्कार हा मावळ तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित केलेला आहे. हा सत्कार राज्याचे माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे, त्याचप्रमाणे किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष गणेश तात्या भेगडे, मावळ विधानसभा निवडणूक प्रचार प्रमुख रवींद्र आप्पा भेगडे, त्याचप्रमाणे सर्व पंचायत समितीचे माजी सभापती, कारखान्याचे संचालक, कार्ड कमिटी, त्याचप्रमाणे सर्व नगर परिषदेचे नगराध्यक्ष, नगरसेवक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पाच मंडळांच्या अध्यक्षांचा त्याचप्रमाणे नूतन जिल्हाध्यक्षांचा सत्कार वडगाव मावळ येथे हॉटेल श्रीकृष्ण व्हेज या ठिकाणी सकाळी दहा वाजता आयोजित केलेला आहे. हा सत्कार समारंभ आयोजित करत असताना आपणा सर्वांना माहिती असेलच की बावीस एप्रिल रोजी पहलगाम येथे अतिरेक्यांनी निरपराध नागरिकांवर, पर्यटकांवर भ्याड हल्ला केला आणि त्या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी देशाचे पंतप्रधान लोहपुरुष आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली ऑपरेशन सिंदूर हे अभियान राबवलं आणि भारतीय सैन्यांनी पाकिस्तानला त्या ठिकाणी अतिरेक्यांचे जे तळ होते ते नेस्तानुभूत केले आणि हे करत असताना पाकिस्तानमधल्या कुठल्याही नागरी वस्तीला धक्का लावलेला नाही. आपल्या सैन्याने जे शौर्य दाखवलं त्या शौर्याच्या प्रती सैनिकांच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तिरंगा रॅलीचं आयोजन मावळ तालुक्यामध्ये करण्याच्या दृष्टिकोनातून उद्या या संदर्भामध्ये नियोजन करण्यात येणार आहे. तरी आपल्या माध्यमातून माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की उद्याच्या बैठकीला आपण बहुसंख्येने उपस्थित राहू. नूतन मंडळाचे अध्यक्ष त्याचप्रमाणे जिल्हा अध्यक्षांचा सत्कार हा आपल्या प्रमुख उपस्थितीत त्या ठिकाणी होणार आहे. कार्यकर्त्यांनी बहुसंख्येने उपस्थित राहून तिरंगा रॅलीच्या नियोजनाच्या कामाच्या दृष्टिकोनातून देखील त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशी आपणासच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.